श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, आपण स्वामी महाराजांच्या भरपूर सेवा करत असतो. बघ, महाराजांचं नऊ गुरुवारचं व्रत आहे, अकरा गुरुवारचं व्रत आहे, एकवीस गुरुवारचं व्रत आहे आणि इतर बऱ्याच महाराजांच्या सेवा आहेत. तर बघा, ह्या हे जे गुरुवारचं व्रत आहे तर ह्या ज्यांनी ज्यांनी गुरुवारचं व्रत केलं आहे तर प्रत्येक भक्तांना याचा खूप चांगला अनुभव आलेला आहे. त्याच जणांची इच्छा असते की आपण हे नऊ गुरुवारचं व्रत करावं, अकरा गुरुवारचं व्रत करावं, पण वेळेअभावी त्यांना करणं जमत नाही. कारण व्रतासाठी आपल्याला गुरुवारी खास वेळ काढावा लागत असतो. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला खास सेवा सुद्धा कराव्या लागत असतात. जसं की आपले बघा दीड दोन तास आपले सेवेमध्ये सहज जातात, त्यामुळे खूप इच्छा असूनही आपण या सेवा करू शकत नाहीत, असे सुद्धा भक्त आहेत. याच्यासाठी पर्याय म्हणून आपल्याला तीन गुरुवारचं महाराजांचं व्रत सुद्धा करता येतं. तर हे जे तीन गुरुवारचं व्रत आहे ते सुद्धा अत्यंत प्रभावी आहे. ज्या ज्या भक्तांनी हे हे तीन गुरुवारचं व्रत केलं आहे त्यांना खूप चांगला अनुभव याचा आलेला आहे. हे तीन गुरुवारचं व्रत कसं करायचं, हे तीन गुरुवारचं व्रताला आपण कधी सुरुवात करायची, यामध्ये कोणत्या सेवा करायचं, याच्या उद याची उद्यापन कसे करायचे, त्याचबरोबर ह्या सेवा कोणी कोणी करू शकतं, आपण याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, सर्वप्रथम हे व्रत कोणी कोणी करू शकतं तर जे स्वामी भक्त आहेत त्या त्या प्रत्येक व्यक्ती आपल्याला त्यांना हे महाराजांचं व्रत करता येतं त्यांना. आता या व्रताची सुरुवात आपल्याला कधीपासून करायची आहे तर आता बघा, महाराजांना शुभ दिवस अशुभ दिवस असं काही सुद्धा नसतं. वर्षातील कोणत्याही गुरुवारी आपल्याला गुरुवारपासून आपल्याला या व्रताला सुरुवात करायची आहे. तरी सुद्धा आपल्या समाधानासाठी बघा, ज्या दिवशी एकादशी असेल, ज्या दिवशी अमावस्या असेल, त्या गुरुवारपासून आपल्याला सेवा करणं टाळायचं आहे. तर वेळेस तुम्ही कधीही या कधीपासूनही तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. बघा, या सेवेमध्ये आपल्याला पूजा मांडणी सुद्धा करण्याची गरज नाही. आपल्याला ज्या काही सेवा करायच्या आहेत ते आपल्याला देवघरासमोर बसून आपल्याला हे सेवा करायची आहे. त्यामुळे जण महिला आहेत, पुरुष आहेत की ज्यां त्यांना आता त्यांचं ते वर्किंग आहेत, सकाळी अगदी नऊला त्यांना बाहेर पडावं लागतं, संध्याकाळी सहा वाजता ते घरी येत असतात, त्यामुळं त्यांना त्यांच्यासाठी हा अत्यंत चांगला प्रभावी उपाय आहे, अत्यंत चांगलं पद्धतीचं व्रत आहे. त्या महाराजांच्या ज्या काही सेवा आहेत तर तुम्ही सकाळी देवघरासमोर बसून करू शकतात किंवा संध्याकाळी तुम्ही तुमच्या कामावरून आल्यानंतर सुद्धा तुम्ही संध्याकाळी महाराजांच्या सेवा तुम्ही करू शकतात.
तर या दिवशी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत? महत्त्वाच्या महाराजांच्या ज्या सेवा आहेत, स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आपल्याला वाचायचा आहे. त्या आपल्याला पूर्ण याचं एक पारायण करायचं नाही. जसं आपण अकरा गुरुवारमध्ये नऊ गुरुवारच्या व्रतामध्ये आपण करत असतो, पूर्ण आपल्याला एक पारायण करायचं असतं, तर या तीन गुरुवारमध्ये तसं आपल्याला करायचं नाहीये. तर आपल्याला सात अध्याय वाचायचे आहेत. म्हणजे आता बघा, पहिल्या गुरुवारी आपल्याला सात अध्याय वाचायचे आहेत, दुसऱ्या गुरुवारी पुढचे सात वाचायचे आहेत आणि तिसऱ्या गुरुवारी आपल्याला त्याच्या पुढचे सात वाचायचे आहेत. म्हणजे एकवीस अध्याय आपल्याला तीन गुरुवारच्या व्रतामध्ये करायचा आहे. म्हणजे तीन गुरुवारमध्ये आपलं एक पारायण कंप्लीट होतं. जसं आपल्याला अकरा गुरुवारच्या व्रतामध्ये महाराजांचा अकरा माळी जप करावा लागत असतो, तसं सुद्धा यामध्ये करण्याची गरज नाही. यामध्ये आपल्याला महाराजांचा तीन माळी जप करायचा आहे. त्याचबरोबर जसं आपण बघा अकरा गुरुवारच्या व्रतामध्ये आपल्याला अकरा वेळेस आपण तारक मंत्राचं पठण करत असतो, पण आता तीन गुरुवारच्या व्रतामध्ये आपल्याला फक्त एक वेळेस तारक मंत्राचं पठण करायचं आहे आणि तुम्हाला जमलं तर तुम्ही तीन वेळेस सुद्धा करू शकतात. अशी अत्यंत साधी, सोपी आणि प्रत्येक व्यक्तींना करता येईल अशी ही सेवा आहे. या सेवेला बघा तुम्हाला जास्तीत जास्त अर्धा तास लागू शकतो, यापेक्षा तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही. त्यामुळे तुम्ही कितीही तुमच्या आयुष्यामध्ये बिझी असाल तरी सुद्धा तुम्ही या सेवा करू शकतात. त्याच्या अगोदर आपला जो पहिला गुरुवार असतो त्या गुरुवारी आपल्याला संकल्प करायचा आहे. आता बघा, प्रत आपण माणूस आहोत, त्यामुळे प्रत्येकांच्या भरपूर इच्छा असतात, प्रत्येकांच्या आयुष्यामध्ये संकट आहेत, दुःख आहेत, त्यामुळे प्रत्येकांची काही ना काही इच्छा ही नक्कीच असते. संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करतात हे बऱ्याच जणांना माहिती नाही, तरी ज्यांना माहिती नाही त्यांनी थोडक्यात त्यांना सांगते. बघा, संकल्प आपल्याला पहिल्या गुरुवारी करायचा आहे आणि संकल्प करताना आपल्याला आपल्या हातामध्ये थोडे तांदूळ घ्यायचे आहेत, ब थोडं पाणी घ्यायचं आहे, त्याचबरोबर हळदी कुंकू टाकायचं आहे, फूल टाकाय घ्यायचं आहे आपल्या उजव्या हातामध्ये आणि आपला डावा हात उजव्या हाताच्या खाली ठेवायचा आहे आणि आपल्या हाताच्या खाली एक तामण ठेवायचं आहे. आणि आपल्याला बघा अशा पद्धतीने आपल्याला आपल्या हातामध्ये सगळ्या या जिन्नस घेऊन आपल्याला महाराजांना प्रार्थना करायची आहे. यासाठी आपल्याला आपलं स्वतःचं नाव अगोदर सांगायचं आहे, स्वतःचं गोत्र सांगायचं आहे आणि ज्यांना ज्यांचं गोत्र माहिती नसेल त्यांना काश्यप गोत्र असं म्हणायचं आहे.
जी काही इच्छा आहे ती तुम्हाला महाराजांना सांगायची आहे. आणि यासाठी तुम्ही तीन गुरुवारच्या व्रत व्रत करत आहात हे सुद्धा महाराजांना तुम्ही सांगायचं आहे. आणि हे माझं व्रत माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पाडून घ्या, मला हे सेवा करताना कोणत्या अडचणी येऊ देऊ नका असं महाराजांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्याच्यानंतर आपल्या हातातील पाणी आपल्याला आपल्याला तामणात सोडायचं आहे. आणि हे जे पाणी असतं तर ते बघा, आपली जी तुळस आहे त्या तुळशीला सोडून आपल्या इतर झाडांना आपण त्याला द्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प हा फक्त पहिल्या गुरुवारी करायचा आहे, त्याच्यानंतर आपल्या सेवा कंटिन्यू करायच्या आहेत, पहिला गुरुवार, दुसरा गुरुवार, तिसरा गुरुवार. आणि बघा, यामध्ये आपल्याला उपवास करायची गरज आहे का या सेवेमध्ये? तर हो, यामध्ये आपल्याला उपवास करायचा आहे. तर हा उपवास थोडासा कठीण आहे. साबुदाणा खाणे, भगर खाणे या गोष्टी आपल्याला खायच्या नाहीये. तर आपल्याला या या दिवशी फक्त आपल्याला फळं खायची आहेत दिवसभर. आणि त्याच्यानंतर रात्री महाराजांना नैवेद्य दाखवून महाराजांची आरती करून आपल्याला आपला उपवास सोडायचा आहे. हे व्रत करताना आपल्याला कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे? तर बघा, सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे आपल्याला तीन गुरुवार होईपर्यंत आपल्याला मांसाहार हा कडकडीत वर्ज्य आहे. या काळामध्ये म्हणजे फक्त गुरुवारीच नाही तर प्रत्येक आपला आता समजा तीन गुरुवारचं व्रत आहे तर ते महिना महिन्याभरामध्ये कंप्लीट होतं. जोपर्यंत आपला तिसऱ्या गुरुवारचं उद्यापन होत नाही तोपर्यंत आपल्याला मांसाहार करायचा नाहीये. हा असा साधा सोपा एक नियम आहे. त्याचबरोबर गुरुवारी आपल्याला तेवढं ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे एक. आणि बघा, तुम्ही कंटिन्यू हे तीन गुरुवार करा. म्हणजे बघा, आता तुम्ही एक गुरुवार केलात आणि दुसऱ्या गुरुवारी तुम्हाला काही गावी जावं लागलं किंवा तुम्ही माहेरी जाताय तर तिथे तुम्हाला तुम्ही नक्कीच सेवा करू शकतात. म्हणजे महाराजांचं नामस्मरण करा, ह्या तुमच्या सेवा कंटिन्यू चालू ठेवा, पण तुम्हाला तो गुरुवार काउंट करता येणार नाही, कारण तुम्ही आल्यानंतर तुम्ही कंटिन्यू करू शकतात. याच्यापेक्षा बघा, तीन गुरुवारचा तर प्रश्न आहे, म्हणजे अगदी एका महिन्यामध्ये पूर्ण होणारी सेवा आहे. त्यामुळे तीन गुरुवार कंप्लीट होईपर्यंत तुम्ही गुरुवारी कुठे जाण्याचं टाळा आणि तुमचे हे गुरुवार पूर्ण करून घ्या. त्याचबरोबर मासिक पाळीचा वगैरे प्रश्न येऊ शकतो, पण माझ्या मते तरी आपण मला तरी असं वाटतं की तुमची जेव्हा मासिक पाळी संपेल, आता एका आठवड्यामधली तू संपल्यानंतर तुम्ही लगेच या सुरुवात केलात या व्रताला, तर तुमच्या मासिक पाळीचा प्रश्न सुद्धा मध्ये येणार नाही. हे तीन आता या गुरुवारचं उद्यापन कसं करायचं आहे ते सुद्धा साध्या सोप्या पद्धतीने हे उद्यापन करायचं आहे. यथाशक्ती यथाभक्ती आपल्याला हे उद्यापन करायचं आहे. तुम्हाला जमलं तर तुम्ही तुमच्या घरी मुलांना बोलवू शकता, सुवासिनींना ब- घरी बोलवू शकता, त्यांना तुम्ही खाऊ घालू शकता, किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये एखादा प्रसाद बनवू शकता आणि तो तुम्ही महाराजांच्या मंदिरामध्ये केंद्रामध्ये जाऊन तो प्रसादाचं तुम्ही वाटप करू शकता किंवा एखाद्या गरीब होतकरू व्यक्तींना तुम्ही काहीतरी मदत करू शकता. हा शक्ती तुम्हाला जेवढं जमेल तेवढ्या दक्षिणा आपल्याला महाराजांच्या जे केंद्र आहे, मठ आहे, त्या किंवा दत्त मंदिर आहे ज्यांच्या आता गावामध्ये वगैरे केंद्र नाहीत, तर त्यांनी महाराजांच्या दानपेटीमध्ये आपल्याला दक्षिणा टाकायची आहे. तर ही अत्यंत साधी सोपी सेवा आहे, ते पण तेवढीच प्रभावी सुद्धा सेवा आहे आणि अत्यंत फल देणारी सुद्धा सेवा आहे. ही सेवा केल्यानंतर तुम्हाला नक्कीच अनुभव आल्याशिवाय राहणार नाही आणि तुमची इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करतील. ही छोटीशी माहिती तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी म्हणत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.